Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. गजनूर ग्रमपंचायत.निवडणूकीत सरपंच पदाचे उमेदवार फुलचंद चंद्रकांत वाघमारे विजयी. प्रतिनिधी प्रवीण राठोड. गुंजनूर, तालुका तुळजापूर येथील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत श्री जयकुमार महाआघाडी विकास पॅनलचे लोकनियुक्त सरपंच पदाचे उमेदवार श्री फुलचंद चंद्रकांत वाघमारे यांचे प्रतिस्पर्धी पॅनलचे उमेदवार महादेव मोरे यांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवलेला आहे. या संदर्भात त्यांनी Vishwa twenty four news चॅनलला दिलेली मु मुलाखतीत काय म्हणाले ते पाहूया. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
आज आपल्याला जनतेने एवढ्या मतानं निवडून दिलेलं आहे, जनतेसाठी आपण काम काय प्रयत्न करणार आहात?
जनतेसाठी सर्व काय करण्यासाठी तयार आहे मी.
हो.
हां, जनतेच्या सर्व पाण्याची सुविधा, लाईट सुविधा, रोड, घरकुल सर्व कामासाठी मी मी सज्ज आहे.
हां. हं. हां. हां.
पाच वर्ष सेवा करण्यासाठी, गोरगरिबांच्या हिताचं काम करण्यासाठी मी तयार आहे.
हं. हो.
हां,
अ, आपण किती मतानं विजय झालात?
मी सदुसष्ट मतांनी विजयी झालो. हां.
सदुसष्ट मतांनी. पेढे वगैरे आणलं नाही का?
काय चालू ना साहेब, आत्ता सुरुवात चालू आम्ही. तुमची भेट घेतो आम्ही नंतर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.